नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलो आहे रायगड जिल्ह्यातील महाड शहरामध्ये. या महाड शहरापासून फक्त 15 मिनिटांच्या अंतरावर तसेच महाड रायगड स्टेट हायवेपासून 4 मिनिटांच्या अंतरावर kokani wadi वस्तीजवळ 39 गुंठ्याचा plotting project घेऊन आलो आहे. मित्रांनो, या 39 गुंठे क्षेत्रफळ असलेल्या प्रोजेक्टमध्ये 20 गुंठे आणि 19 गुंठे असे 2 प्लॉट करण्यात आले आहेत. तसेच मित्रांनो, तुम्हाला इथे या प्लॉटला तारेचे फेन्सिंग करून देण्यात येणार आहे. या जागेपासून छोटे मार्केट फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. तसेच मोठे मार्केट महाड या जागेपासून 15 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध होते आणि NH 66 Mumbai Goa highway या जागेपासून 12 मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच पनवेल 130 किलोमीटर तर पुणे 145 किलोमीटरच्या अंतरावर आहे. संपूर्ण सपाट लाल मातीची ही जागा आहे. लाल मातीची जागा झाडे लावण्याकरिता पोषक मानली जाते. या जागेतून खूप सुंदर असा डोंगरांचा व्ह्यू आपल्याला पाहण्यास मिळतो. लाईटचे खांब जागेच्या जवळ आले आहेत. तसेच तुम्ही इथे बोर किंवा विहीर केल्यास जागेला चांगले पाणी लागते. मित्रांनो, तुम्ही मुंबई पुणेपासून जवळ 3 तासाच्या अंतरावर तालुका मार्केट जवळील एखाद्या छोट्या वाडीवस्तीजवळ हिरवेगार निसर्गाच्या सानिध्यात एखादा छोटा farmhouse प्लॉट शोधत असाल तर तुम्ही या जागेचा नक्कीच विचार करू शकता. या प्रोजेक्टमध्ये 12 फुटाचा अंतर्गत रस्ता देण्यात आलेला आहे. खूप सुंदर अशा हिरव्यागार परिसरात हा प्रोजेक्ट करण्यात आला आहे. मित्रांनो, इथे तुम्हाला 1 लाख प्रति गुंठाप्रमाणे 20 गुंठ्याचा प्लॉट 20 लाखात मिळणार आहे. या रेटमध्ये stamp duty, registration fees आणि तार फेन्सिंग हे समाविष्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्रोजेक्ट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल, तसेच तुम्हाला या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट करायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. त्याचबरोबर आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील म्हणजेच कोकणातील नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.